कुलगुरू डॉक्टर प्रशांत पाटील यांच्याद्वारे मागासवर्गीय अधिकाऱ्यांवर होत असलेल्या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील दोन वरिष्ठ प्राध्यापक डॉक्टर मिलिंद अहिरे व डॉक्टर दिनकर कांबळे हे सहकुटुंब दिनांक 10 जुलै 2024 पासून कुलगुरू यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत. नेमकी त्यांची मागणी काय आहे ते आपण जाणून घेऊया.
मी डॉक्टर मिलिंद अहिरे, प्राध्यापक, कृषी विस्तार आणि माझे सहकारी डॉक्टर दिनकर कांबळे, प्राध्यापक, पशुविज्ञान आणि दुग्ध विकास, तर दुग्धशास्त्र. आज आम्ही इथे आमरण उपोषणाला बसलो आहे. माझी पत्नी पण माझ्यासोबत आहे, वैशाली अहिरे. तर उपोषणाला बसण्याचा उद्देश हा आहे की आम्ही दोघंही सिनियरिटी यादीमध्ये आहे. तर सेवा ज्येष्ठता डावलून जे कुलगुरूंच्या मर्जीचे अधिकारी आहेत, तर त्यांना त्या अतिरिक्त पदभार देण्यात आले आहेत. आणि त्याबरोबरच आम्ही प्रमोशनला सुद्धा ड्यू असताना आमचे बायोडाटा आपल्या विद्यापीठामार्फत गेले नाही. आमच्या 2 वर्षापासून बायोडाटा महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन परिषदेने मागितले होते, तर 3 वेळा त्यांनी पाठवले आणि नंतर ह्यावेळेस पाठवताना त्यांनी पाठवलेच नाही आणि बाकीच्या विद्यापीठाचे बायोडाटा तिथे गेलेत. म्हणजे पदोन्नतीमध्ये आम्ही कसे डावलले जाऊ, कारण सर्व त्यामध्ये मागासवर्गीय अधिकारी जास्त आहेत. आणि तसंच जेव्हा आमचा आता नवीन एक जाहिरात आली होती महाराष्ट्र कृषी शिक्षण संशोधन परिषदेची, त्याच्यामध्ये 12 संचालक पदाची जाहिरात होती. तर यामध्ये आम्ही अर्ज केला. आमचा अनुभव आहे, मी प्राध्यापक 2008पासून आहे, कांबळे सर 2017पासून प्राध्यापक आहेत. त्यामुळे आम्ही अर्ज केला, तर जेव्हा आम्ही अर्ज केला तेव्हा आमच्यावर कुठलीच चौकशी नव्हती. आम्ही त्यांना ना हरकत प्रमाणपत्र मागितलं, तर मला ना हरकत प्रमाणपत्र दिलं नाही म्हणून मी परत रिमाइंडर पाठवलं, तर त्याला मग त्यांनी उत्तर दिलं की तुमची चौकशी चालू आहे. आणि चौकशी कसली की मी राज्यपालांकडे त्यांची 2-3 वेळा तक्रार केली होती, त्याबद्दल त्यांनी चौकशी लावली आणि चौकशी लावताना आम्हाला कळवलंच नव्हतं आणि नंतर चौकशी लावली आणि ती पण खोटी चौकशी लावली आणि त्याचा आधार घेऊन आमचं पुढे काही होऊ नये सिलेक्शन यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. तसंच कांबळे साहेबांची तर चौकशी पण नव्हती, त्यांचं काहीच नव्हतं. ते तर टेंडर कमिटीचे जी समिती असते त्याच्यामध्ये ते सदस्य होते आणि त्या माणसानी GST भरला नव्हता, तर त्याच्यात अध्यक्ष आणि सचिव ह्या दोघांची जबाबदारी आणि नंतर सगळे अकाउंटचे ऑफिसर्स असतात, त्यांच्याकडनं ती बिलं जातात आणि ते पास केल्यानंतर मग ते त्या माणसाकडे जातं. तर मुद्दाम त्यांना त्याच्यात गुंतवण्यासाठी त्यांनी त्यांची पण चौकशी लावली. अशी दोघांची खोटी चौकशी लावून त्याचा आधार घेऊन त्यांनी आम्हाला ना हरकत प्रमाणपत्र दिलं. त्याच वेळेस एक विद्यापीठातले अधिकारी आहेत, ते त्यांच्या जवळचे आहेत, डॉक्टर महानंद माने म्हणून, तर त्यांचं जे फुलेजल नावाचा प्रकल्प आहे, तर त्याचा परवाना नसताना त्यांनी विक्री केल्यामुळे त्यांच्यावर 2021मध्ये गुन्हा दाखल झाला.
हा गुन्हा दाखल झालेला असताना सुद्धा त्यांना जेव्हा त्यांनी ना हरकत प्रमाणपत्र दिलं, त्याच्यामध्ये त्या गुन्ह्याचा उल्लेख पण केला नाही आणि त्याच्यात काहीच कंडिशन घातली नाही. जे आमच्या याच्यामध्ये काही चौकशी नसताना आमच्या याच्यात घातलं होतं की यांची चौकशी चालू असल्यामुळे यांना आम्हाला इंटरव्ह्यूला पात्र करू नये वगैरे अशा गोष्टी. आणि त्यांचे गुन्हा दाखल असताना सुद्धा त्यांच्या याच्यात काहीच म्हटलं नाही. आणि त्यांना जेव्हा प्रमाणपत्र दिलं, त्यांना अनुभव प्रमाणपत्र, तर त्याच्यामध्ये लिहिलं त्यांनी की ते 1995पासून इथे काम करतायत. ॲक्च्युअल ते 2019मध्ये इथे आलेत. ते प्राध्यापक म्हणून त्यांची 4.5 वर्षच झाली आहेत, तरी त्यांना काही हरकत न घेता त्यांना प्रमाणपत्र दिले आणि आम्हाला खोटी चौकशी लावून चुकीचं प्रमाणपत्र दिलं गेलं. आम्ही त्यासाठी अर्ज केला, आम्ही त्यांना विनंती केली, तर त्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. त्यामुळे आम्हाला शेवटी हे उपोषणाचा मार्ग निवडावा लागला. आम्हाला खूप यातना होत आहेत की ज्या विद्यापीठामध्ये आम्ही इतके वर्ष सेवा केली आणि आम्ही चांगलं काम केलं आहे, आमच्यावर कुठलीही तक्रार नाही, आजपर्यंत आमची कुठलीही चौकशी नाही, आम्ही विद्यापीठाच्या भल्यासाठी काम करतो आहे. विद्यार्थ्यांमध्ये आम्ही कधी विद्यार्थ्यांना त्रास दिला नाही किंवा आमच्या बरोबरच्या सहकाऱ्यांना त्रास दिला नाही, पण त्याला त्यांनी मुद्दामहून आम्हाला त्रास देण्याच्या उद्देशाने आम्हाला हे उपोषण करायला भाग पडले. आणि आम्ही जेव्हा आता उपोषणाची नोटीस दिली आणि आम्ही सांगितलं की आता आम्ही उपोषणाला बसणार आहे, तर आम्ही सगळ्या संघटनांना इथे पत्रव्यवहार केला होता, जे विद्यापीठामध्ये दोन संघटना आहेत, तर त्या जी आमची एक समन्वय संघ नावाचा जो संघ आहे, तर त्याच्या अध्यक्षाला सांगितलं की तुम्ही तक्रार करा आणि ते सुद्धा आमच्या विरुद्ध उपोषणाला बसणार आहेत आणि आमची वैयक्तिक तक्रार आहे आणि आम्ही दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतोय. आमच्या समाजामध्ये तेढ निर्माण करायचा उद्देशच नाही. आम्ही फक्त आमच्यावर जो अन्याय झाला आहे त्यासाठी वाचा फोडावी आणि त्याला आम्हाला दाद मिळावी हाच आमचा प्रामाणिक हेतू होता. आणि त्यासाठी आम्ही बऱ्याच वेळा त्यांना पत्र पण लिहिलेत, पण त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि दरवेळेस त्याला वेगळा रंग देण्याचा प्रयत्न करून त्यांनी हा प्रयत्न हाणून पाडायचा प्रयत्न केला. म्हणून त्यांनी समन्वय संघाला सुद्धा प्रेस नोट द्यायला लावली आणि ती प्रेस नोट समन्वय संघाने जे महात्मा फुले कृषी विद्यापीठाचं प्रसारण केंद्र आहे त्यांच्यामार्फत दिली. म्हणजे प्रसारण केंद्र आणि समन्वय संघ आणि प्रशासन हे एकत्र मिळून आमच्या विरुद्ध काम करतायत. आणि जे मागासवर्गीय संघटना आहे तर त्यांच्या अध्यक्षाकडनं त्यांनी लिहून घेतलं की कुलगुरू कुठल्याही मागासवर्गीय कर्मचाऱ्याला त्रास देत नाहीत आणि ते एकच सकारात्मक आहे. मी त्या संघटनेकडे तक्रार केली होती. मी ज्या दिवशी तक्रार केली त्याच्या आदल्या दिवशीच त्यांनी पत्र घेतलं आहे की ते कोणाला त्रास देत नाही. मग आम्ही पुन्हा संघटनेच्या अध्यक्षाला म्हटलं की तुम्ही असं कसं पत्र देता, तर ते दबावाखाली इतकं असल्यामुळे ते आमच्याशी बोलायला सुद्धा तयार नाही आणि ते अर्जसुद्धा द्यायला तयार नाही का मग आमच्या लोकांवर अन्याय होतोय, एवढी दहशत आहे. आणि बाकी दुसरी संघटना तर ती म्हणते की नाही, आम्ही त्यांच्या विरुद्ध उपोषणाला बसतो आणि ते व्यक्तिगत त्यांचे प्रश्न आहेत. हा व्यक्तिगत कसा प्रश्न असू शकतो? त्यांचा थोडी आमच्या बांधाला बांध आहे. आम्ही इथे काम करतोय आणि कामामध्ये आम्ही जर काही कुचराई केली असेल तर त्यांनी आम्हाला पत्र दिले असते, आमच्यावर आत्तापर्यंत त्यांनी काहीतरी कारवाई केली असती. ते काही न करता मुद्दाम खोटी चौकशी लावली जाते.